नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वाल्मिक कराड याने डिलीट केलेला व्हिडिओ आणि डाटा SITकडनं रिकवर करण्यात आलेला आहे. कराडचे पुरावे हाती लागलेले आहेत. 2 कोटी खंडणी मागत असताना वाल्मिक कराडचं नाव घेतलं गेलं आणि ते चित्रित झालेलं आहे. तर घुलेचं आवादा कंपनीसोबत काय संभाषण झालं हे देखील समोर आलेलं आहे. तुमचं आणि अण्णांचं बोलणं झालं होतं का, असा सुदर्शन घुले याने आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलताना यामध्ये चित्रित झालेला आहे. तर तुमचं आणि अण्णांचं बोलणं झालं होतं का, असा सवाल त्यांनी यामध्ये केल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर तुम्ही का तसं करताय, विनाकारण अडचणी वाढतील, धमकीवजा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मी इथे एकाच कारणामुळे आलो आहे, अण्णांचा फोन आला, काम बंद करा, असा देखील त्यामध्ये उल्लेख असल्याचं समोर येत आहे. तुमचं कुठे कुठे काम सुरू आहे याची अण्णांना थेट माहिती मिळते, त्यामुळे काम बंद करा, असं देखील यामध्ये सुदर्शन घुले हा आवादा कंपनीच्या लोकांसोबत बोलताना यामध्ये सापडलेला आहे. अण्णांनी ठेवलेली डिमांड लवकरात लवकर कशी पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्या, यावर लक्ष द्या, असं देखील यामध्ये असल्याचं समोर येत आहे. तर अण्णांची डिमांड पूर्ण केल्यावर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, असं देखील सुदर्शन घुले यामध्ये म्हणताना लक्षात घेण्यासारखं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने सुदर्शन घुले यांनी आवादा कंपनीला फोन केला असता, खंडणीसाठी फोन केला असता त्यामध्ये काय काय घडलेलं आहे याची माहिती सध्या समोर आली आहे. ABP माझा यांच्या सौजन्याने आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे कमेंट करून अवश्य कळवा. आणि आता या संपूर्ण प्रकरणात वाल्मिक कराड हा अतिशय मोठ्या प्रमाणात अडकत चालला आहे आणि सभागृहात देखील त्याचे पडसाद उमटतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कशा पद्धतीनं वाल्मिक कराडवरती फास आवळलेले आहेत ते. धन्यवाद. कराडने 3 आयफोनमधील डिलीट केलेला डेटा हा SITकडनं रिकवर करण्यात आलेला आहे. एका व्हिडिओमध्ये आरोपी सुदर्शन घुले आवादा कंपनीकडे खंडणी मागताना त्यामध्ये चित्रित झालेला आहे. त्याचा व्हिडिओ त्यामध्ये सापडलेला आहे. 2 कोटींची खंडणी मागताना घुलेनं वाल्मिक कराडचं नाव घेतल्याचं चित्रित झाल्याचं सध्या माहिती समोर येते आहे. कराडने 25 ऑगस्ट ते 7 जानेवारीपर्यंतचा डिलीट केलेला डेटा हा आता रिकवर करण्यात आलेला आहे. SITकडनं तो रिकवर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आयफोन 15 प्रो आणि आणखी दोन आयफोन, ज्यामध्ये 13 प्रोमधील डेटा हा रिकवर करण्यात आलेला आहे. दोन 13 प्रो आयफोन आणि एक 15 प्रो आयफोन हे या फोनमधील डेटा रिकवर केला गेलेला आहे.